एकलव्य आदिवासी युवा संघटना महाराष्ट्र प्रदेश यांच्यातर्फे आज दिनांक 3 वाजता जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मौजे पिंपरी अकराऊत, तालुका मुक्ताईनगर, जळगाव येथील आदिवासी भिल्ल ST जमातीच्या नागरिकांना ग्रामपंचायतच्या नावे असलेल्या गट क्रमांक 1995/मध्ये PM व शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळावा, तसेच समाज मंदिरासाठी स्मशानभूमीसाठी जागा मिळावी, तसेच सरपंच यांच्याकडून होत असलेल्या मनमानीबाबत या विविध मागण्यांचे निवेदन एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. या निवेदनाप्रसंगी देवानंद भील, गोपाळ भील, संजय भील, राजू भील, गणेश भील, रोहिदास भील, किशोर गुमानसिंग बारेला, लक्ष्मण भील, किरण डावर, मंगलाबाई बारेला, लीलाबाई डावर, सायजाबाई बारेला, आरती बारेला, गीताबाई बारेला, आशाबाई बारेला, गोपाळ भील, संजय भील आदींची यावेळी उपस्थिती होती. आपल्या विविध मागण्यांसाठी त्यांनी निवेदन दिले असून याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मी सांगणार माझ्या मुक्ताईनगरची कंडिशन. मुक्ताईनगर शबरी योजना, मुक्ताईनगर शबरी योजना भिल्ल, पारधी, तडवी, पावरी यांना मिळण्याबाबत आमच्या मुक्ताईनगरला तसं होत नाही. घरकुल येतात पण भिल्ल, पारधी यांना ना मिळतात, ते दुसऱ्याला मिळतात. या शासनाचा मोठा घोटाळा आहे. ग्रामपंचायतचा, मुक्ताईनगर पंचायत समितीचा हा मोठा घोटाळा आहे की पैसे घेऊन लोकांचे. आम्ही पिंपरी आकारावर तरुण आहे. आमचे घरकुल शबरी डच्या यादीत 10 घरकुल आहे. 10मधून आमचे 6 महिन्यापासून पैसे नाही पडले. डच्या यादीत आमचे अनुसूचित जाती जमातीच्या यादीत पहिलं नाव अंजनाबाई रमेश ठाकरे यांचं आहे. हे बाई विधवा आहे, तिचा मुलगा अपंग आहे, पण तिचं घरकुल आज लोक होत नाही आहे. हे ग्रामपंचायतवाले जर ते बाई जर तडी गेली तर ते ग्रामपंचायतवाले तिला हुसकारून लावतात. का बरं की ते येडी बाई, येडी बाई आहे. आता ही बाई आहे, तिचा पोरगा अपंग आहे, कोणाजवळ जाईन ही बाई? ग्रामपंचायत जाईन, सरपंचाजवळ जाईन, ग्रामसेवक जाईन. आमच्या गावचा ग्रामसेवक म्हणतो, आम्हाला बॉडी जर सांगेल तर मी त्या बाईचं घरकुल देतो,
तुम्हाला दफनभूमीला जागा देतो, तुम्हाला समाज मंदिराला जागा देतो. पण आमचा सरपंच डायरेक्ट क्लिअर सांगतो की आम्हाला आमच्या जो जागा असून पण भिल्ल लोकायला त्याला देणं नाहीये.
जागा उपलब्ध नाही.
ठीक आहे.
आमची ह्या बाईची जागा रोड गावाच्या दर्शनी भागावर आहे.
आता काय मागणी आपली?
आपली मागणी एवढीच आहे साहेब की आमचे डच्या यादीतले घरकुल
जे आमच्या समाजालाच मिळावे, भिल्ल, पारधी, तडवी, पावरी यांनाच मिळावे, दुसऱ्या समाजाला मिळू नये. त्यांच्या जो ST कॅटेगरीसाठी हे घरकुल शबरीचे आहे, ते शबरी योजनात दुसरे लोक नाही बसतात. माझं नाव संजय मनसाराम भिल, मी पिंपरी आकाराव तरुण आहे.